गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात संततधार पाऊस पडत असल्यामुळे शहरातील पंचगंगा नदीला महापूर आलाय. या महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात नदीकाठच्या नागरिकांना बसत असतो. त्यामुळे हजारो नागरिक पूरग्रस्त झालेत. त्यांच्या घरात पाणी आल्यामुळे त्यांचे स्थलांतरण करण्यात आले. आज बालाजी सोशल इफेक्ट्स आणि यश ग्रुप सांगली नाका यांच्या वतीने पूरग्रस्त नागरिकांसाठी जेवण, चहा पाण्याचे साहित्य तसेच जनावरांना चाराही देण्यात आला. यावेळी दोन्ही संस्थेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी, कोल्हापूर, सांगली, साताऱ्यासह कोकण भागात मुसळधार पावसाने कहर केलाय. कृष्णा व पंचगंगा नदीला महापूर परिस्थिती निर्माण झाली. हजारो नागरिक पूरग्रस्त झाले आहेत. तर इचलकरंजी शहरातील गावभाग परिसर, शेळकेमळा, लक्ष्मी मंदिर, अष्टविनायक कॉलनीतील नागरिकांचे स्थलांतरित करण्यात आले. त्यांची राहण्याची व्यवस्था राजीव गांधी भवन, वेद भवन, मंगलधाम नाट्यगृह या ठिकाणी करण्यात आले. शहरातील विविध सामाजिक संस्थेकडून या पूरग्रस्त नागरिकांना जेवण, खाण्यापिण्याचे साहित्य वाटप करण्यात येत आहे. शहरातील आज बालाजी सोशल इफेक्ट्स आणि यश ग्रुप सांगली नाका यांच्या वतीने शहरातील आठ पूरग्रस्त छावणींमध्ये जाऊन सकाळ संध्याकाळचे जेवण, चहा, नाश्ता असे देण्यात आले. तसेच जनावरांनाही चारा देण्यात आलाय. या दोन्ही ग्रुपच्या वतीने समाजासाठी आपण काहीतरी देणे लागतो या अनुषंगाने सामाजिक उपक्रम हाती घेतले जातात. कोरोना काळात या दोन्ही संघटनांनी मोठे कार्य केले. पूरग्रस्त नागरिकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत असा आत्मविश्वास या दोन्ही सामाजिक संघटनांनी दिलाय. तर आजवर समाज उपयोगी काम या दोन्ही संघटनेकडून होत असतात. कारण रजपूत श्रुती राजपूत, प्रथमेश माचरे, गणेश दावरे, पृथ्वी मिनेकर यांच्यासह बालाजी सोशल इफेक्ट्सचे पदाधिकारी उपस्थित होते.